पारंपरिक पद्धतीचे शेंगोळे. तर शेंगोळे खूप दिवसापासून बनवायची इच्छा होती, तर आज शेंगोळे बनवले होते. तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे पहिल्यांदा मी वाटण बनवून घेत आहे. तर वाटणासाठी इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर ह्याचं वाटण बनवून घेऊया आपण. तर हे वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. यानंतर या आपल्याला शेंगोळ्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथे शेंगोळ्याच्या पिठासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तसेच अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मिक्स झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि इथे मी ओवा हातावरती क्रश केलेला आहे आणि तो ओवा टाकलेला आहे. तर हा ओवा मी खूप सारा घेतलेला आहे, जेणेकरून चव खूप छान येईल. यानंतर हळद टाकलेली आहे पिठामध्ये. तसेच जे आपण वाटण बनवलेलं आहे हिरवी मिरचीचं आणि लसूणचं, तर ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा एक पिठाचा घ घट्टसर असा गोळा मळ मळून घ्यायचा आहे. हे पीठ प्या पातळ झाले की ह्याचे शेंगोळे नाही बनवता येणार, यासाठी हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. तर हे इथं हे पीठ मळून झालेलं आहे. हा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा. तर इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक दोन चमच तेल टाकलेलं आहे. तेल हलकेसे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे.
मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा छान फुलले गेलेत. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हिंग पावडर टाकायची आहे. हिंगाने खूप छान फोडणी बसेल. तसेच खूप सारा लसूण टा टाकायचा आहे ठो ठेचून घेतलेला. यानंतर यामध्ये आपल्याला गोडा मसाला टाकायचा आहे. तसेच कढीपत्त्याचे चार ते पाच पानंसुद्धा टाकून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे. यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेत आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकली गेलेली आहे. तसेच हे जे पीठ होतं शेंगोळ्याचं ते मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकून देणार आहे, जेणेकरून हा रस्सा खूप दाटसर होईल आणि खायलासुद्धा चविष्ट लागेल. तिकडं हे रस्सा दाटसर होईपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. इथं पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो हाताच्या साहाय्याने असं स्प्रेड करत आहे आणि त्याचे एक एक करून शेंगोळे बनवून घेत आहे. साधारणतः ते तशा प्रकारे व्यवस्थित असं दोन्ही बाजूला ते चिकटवून घ्यायचे, जेणेकरून ते रस्स्यामध्ये टाकले की परत ते खुलणार नाहीत किंवा तुटणार नाहीत. तर इथे एक एक करून मी सगळे शेंगोळे बनवून घेत आहे. तर आपले हे शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत. यानंतर हे उकळी आलेला जो रस्सा आहे त्यामध्ये एक एक करून हे शेंगोळे सोडून द्यायचे आहेत.
आणि तुम्ही इथे बघू शकता शेंगोळेसुद्धा शिजले गेलेले आहेत छान आणि हे रसासुद्धा दाटसर होत आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.